Hello to everyone, कसे आहात सगळे? मी R J Priya, radio M P S C Guru, spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे एकोणीस जुलै. चला तर मग आजच्या दिवसाची सुरुवात करूया एक चांगला आणि प्रेरणादायी विचार ऐकून. ऐकूया आजचं विचारधन हे सत्र. रात्र नाही स्वप्न बदलते, दिवा नाही वात बदलते. मनात नेहमी जिंकण्याची आशा असावी, कारण नशीब बदलो ना बदलो पण वेळ मात्र नक्कीच बदलते. मित्रांनो, या चांगल्या आणि प्रेरणादायी विचारानंतर ऐकूया आजचं dinvishesh हे सत्र. विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, dinvishesh या सत्रामध्ये आपण काही घडून गेलेल्या महत्त्वपूर्ण ऐतिहासिक घटनांचा आढावा घेत असतो. याचबरोबर काही विशेष व्यक्तींचे जन्मदिवस, स्मृतिदिन याविषयी सुद्धा माहिती जाणून घेत असतो. अशा काही व्यक्ती ज्यांनी इतिहासात त्यांच्या भरीव योगदानाने स्वतःचं नाव सुवर्ण अक्षरांनी कोरलेलं आहे. विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, ऐकूया आजच्या दिवसाची विशेष गोष्ट म्हणजेच आजचं dinvishesh हे सत्र. सर्वप्रथम जाणून घेऊया एकोणीस जुलै या दिवशी घडलेल्या महत्त्वपूर्ण ऐतिहासिक घटनांविषयी. आजच्याच दिवशी अठराशे बत्तीस साली सर चार्ल्स हेस्टिंग्स यांनी ब्रिटिश मेडिकल असोसिएशन आणि सर्जिकल असोसिएशनची स्थापना केली. सन एकोणीसशे साली पॅरिस देशामध्ये प्रथम मेट्रोची सेवा सुरू करण्यात आली. मित्रांनो, सध्या भारतात सुद्धा मेट्रोचं काम जोरात सुरू आहे, तेव्हा लवकरच आपल्याला सुद्धा मेट्रोचा अनुभव घ्यायला मिळेल. यानंतर जाणून घेऊया आणखी काही महत्त्वाच्या घटनांविषयी. सन एकोणीसशे एकोणसत्तर साली अंतराळवीर नील आर्मस्ट्रॉंग, एडविन ऑल्ड्रिन व मायकेल कॉलिन्स यांच्यासह अपोलो अकरा हे अंतराळयान चंद्राच्या कक्षेत पोहोचले होते. मित्रांनो, तुम्हाला ठाऊकच आहे की चंद्रावर पहिलं पाऊल ठेवणारा माणूस म्हणजेच नील आर्मस्ट्रॉंग. यानंतर जाणून घेऊया आणखी काही महत्त्वाच्या घटनांविषयी. एकोणीसशे एकोणसत्तर साली भारत सरकारने देशातील चौदा मोठ्या बँकांचे राष्ट्रीयीकरण केलं. एकोणीसशे ऐंशी साली रशियाची राजधानी मॉस्को येथे बावीसाव्या ऑलिम्पिक स्पर्धेला सुरुवात झाली. दोन हजार पाच साली भारताचे तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंह यांनी अमेरिकेच्या काँग्रेसला संबोधित केलं. सन दोन हजार आठ साली प्रशांत महासागरात आपलं लक्ष निर्धारित करून अमेरिकेने लांब पल्ला मारण्यास सक्षम असलेल्या एका क्षेपणास्त्राची चाचणी केली होती. या होत्या आजच्या दिवसाच्या काही महत्त्वपूर्ण ऐतिहासिक घटना. यानंतर जाणून घेऊया अशा काही विशेष व्यक्तींविषयी ज्यांनी इतिहासात महत्त्वाचं कार्य केलं आहे. अशा व्यक्तींचे आज जन्मदिन आहेत, जाणून घेऊया त्यांच्याविषयी. आजच्याच दिवशी अठराशे चौदा साली रिव्हॉल्व्हर्सचे संशोधक, अमेरिकन व्यावसायिक व शोधक सॅम्युअल कोल्ट यांचा जन्म झाला.
अठराशे चौतीस साली फ्रेंच चित्रकार एडगर देगास यांचा देखील आजच्याच दिवशी जन्म झाला होता. अठराशे शहाण्णव साली प्रसिद्ध स्कॉटिश चिकित्सक आणि कादंबरीकार ए जे क्रोनिन यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे दोन साली कवी, कोशकार, इतिहास संशोधक, इतिहास लेखक, शाहिरी वाङ्मयाचे संग्राहक, संपादक व प्रकाशक यशवंत नरसिंह केळकर यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे सत्तावीस साली थोर भारतीय स्वातंत्र्य सैनिक मंगल पांडे यांचा जन्म झाला. विद्यार्थी मित्रांनो, मंगल पांडे या शूर सैनिकाविषयी आज आपण व्यक्तिविशेष या सत्रात माहिती ऐकणार आहोत, तेव्हा आमचं व्यक्तिविशेष हे सत्र ऐकायला चुकवू नका. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे अडतीस साली पद्मभूषण व पद्मविभूषण पुरस्कार सन्मानित प्रसिद्ध भारतीय गणितज्ञ व खगोलशास्त्रज्ञ, साहित्यिक, लेखक डॉक्टर जयंत विष्णू नारळीकर यांचा जन्म झाला. विद्यार्थी मित्रांनो, यांच्याविषयी सुद्धा आज आपण व्यक्तिविशेष या सत्रात सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत, तेव्हा त्यांच्या जीवनकार्याविषयीची सविस्तर माहिती ऐकायला विसरू नका आमच्या व्यक्तिविशेष या सत्रात. यानंतर जाणून घेऊया आणखी काही व्यक्तींविषयी ज्यांचे आज जन्मदिन आहेत. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे शेहेचाळीस साली प्रसिद्ध माजी रोमानियन टेनिसपटू इली नस्तासे यांचा जन्म झाला. एकोणीसशे पंचावन्न साली माजी भारतीय क्रिकेटपटू व सन एकोणीसशे त्र्याऐंशी सालच्या विश्वकप विजेता संघाचे सदस्य रॉजर बिन्नी यांचा जन्म झाला. विद्यार्थी मित्रांनो, आज या सगळ्या विशेष व्यक्तींचे जन्मदिन आहेत, त्याच निमित्ताने त्यांना रेडिओ M P S C गुरुकडून खूप साऱ्या शुभेच्छा. यानंतर जाणून घेऊया अशा काही व्यक्तींविषयी ज्यांनी उल्लेखनीय अशी कामगिरी केली आहे. आज या विशेष व्यक्तींचे स्मृतिदिन आहेत, जाणून घेऊया त्यांच्याविषयी. आजच्याच दिवशी तेराशे नऊ साली संत नामदेव महाराज गुरु संत विसोबा खेचर समाधीस्थ झाले. अठराशे ब्याऐंशी साली प्राण्यांच्या वर्गीकरणाविषयी मूलभूत संशोधन करणारे ब्रिटिश पर्यावरण शास्त्रज्ञ फ्रान्सिस बाल्फोर यांचं निधन झालं. एकोणीसशे पासष्ट साली दक्षिण कोरियाचे राजकारणी व दक्षिण कोरियाचे पहिले राष्ट्रपती सिंगमन रही यांचं निधन झालं. एकोणीसशे अडुसष्ट साली बडोदा प्रांताचे महाराज प्रतापसिंह गायकवाड यांचं निधन झालं. सन एकोणीसशे ऐंशी साली तुर्कस्तानचे पंतप्रधान निहत एरिम यांचं निधन झालं. सन दोन हजार चार साली जपानचे माजी पंतप्रधान झेंको सुझुकी यांचं निधन झालं. विद्यार्थी मित्रांनो, आज या सगळ्या विशेष व्यक्तींचे स्मृतिदिन आहेत. मी आर जे प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या dinvishesh या सत्रात. आमची पुढची सत्र ऐकत राहा. Stay tuned to Radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.